यातलंच आजचं आपलं हे पुढचं सेशन. मित्रांनो, या सेशनमध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोल या संदर्भातली माहिती पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण महाराष्ट्राचं हवामान, नदी प्रणाली आणि महाराष्ट्रातील जलसिंचन व्यवस्था यावरती महत्त्वाचे संभाव्य 20 प्रश्न आपण पाहायला सुरुवात करणार आहोत. सो वन बाय वन ही प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न बघा, विधान अ, कोकणाचे हवामान थंड व विषम असते, दख्खन पठाराचे हवामान दमट व सम असते. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या हवामानाबद्दल आपल्याला हा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे काय, तर बाबा रे कोकणाचं हवामान कसं आहे, तर विषम स्वरूपाचं हवामान आहे. तर दख्खनचे पठार जे आहे त्या पठारातलं जे हवामान आहे तर ते सम स्वरूपातलं हवामान आहे. मग यानुसार आपल्याला या ठिकाणी विधान ओळखायचं आहे की योग्य आहे की अयोग्य आहे. तर बघा, कोकण हा जो एरिया आहे हा किनारपट्टी लगत असल्यामुळे कोकणामध्ये तापमान किंवा त्या ठिकाणचं हवामान हे नेहमी आपल्याला सम पाहायला मिळतं. पण तेच जर आपण म्हणलं दख्खनचं पठार, तर हे दख्खनचं पठार किनारपट्टीपासून दूर अंतरावर असल्याने या भागातलं हवामान हे नेहमी आपल्याला विषम पाहायला मिळतं. यामुळे हे जे विधान आहेत हे विधान पूर्णपणे अयोग्य आहे. त्यामुळे या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. लक्षात घ्या, कोकणातलं हवामान हे आपल्याला दमट, त्याचप्रमाणे कोकणातलं हवामान आपल्याला सम पाहायला मिळतं. तर दख्खनच्या पठारावरचं हवामान जे आहे ते आपल्याला उष्ण, त्याचप्रमाणे विषम अशा स्वरूपाचं पाहायला मिळत असतं. त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर राज्यात पडणारा पाऊस कोणत्या प्रकारचा असतो, तर यामध्ये आरोह प्रकारचा पाऊस, आवर्त प्रत्यावर्त प्रकारचा पाऊस, प्रतिरोध प्रकारचा पाऊस आणि अभिसरण प्रवाहाचा पाऊस असे 4 पावसाचे प्रकार आपल्याला दिलेले आहेत. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे आरोह स्वरूपाचा जो पाऊस आहे हा पाऊस विषुववृत्तावर पडतो आणि या विषुववृत्तावर महाराष्ट्र नसल्यामुळे महाराष्ट्रात आरोह स्वरूपाचा पाऊस पडत नाही. आवर्त आणि प्रत्यावर्त, तर यालाच आपण थोडक्यात चक्रीवादळ, वावटळ असं देखील म्हणतो. उन्हाळ्याच्या शेवटी पावसाळ्याच्या सुरुवातीला अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. जोरदार वादळ वारे, जोरदार विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट या माध्यमातून हा पाऊस आपल्याकडे पडत असतो. तो आवर्त आणि प्रत्यावर्त स्वरूपाचा आहे.
प्रतिरोध प्रकारचा पाऊस, तर महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे पडणारा जो पाऊस आहे हा प्रतिरोध प्रकारचा पाऊस आहे, त्यामुळे याही प्रकारातला पाऊस आपल्याकडे पडतो. तर अभिसरण प्रवाहाचा पाऊस हा मात्र महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारे पडत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, महाराष्ट्रात पडणारा पाऊस हा आवर्त आणि प्रतिरोध प्रकारचा, आणि त्यामुळे ब आणि क, व ब आणि क म्हणल्यानंतर पर्याय क्रमांक 2 हे या ठिकाणी आपल्याला बरोबर उत्तर पाहायला मिळतं. त्यानंतर मित्रांनो आपलं जो पुढचा प्रश्न आहे तो महाराष्ट्र राज्याच्या उत्तर आणि दक्षिण नदीय सीमांचा विचार केल्यास कोणता पर्याय योग्य आहे हे विचारलेलं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आपण ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्राचा हा नकाशा पाहतो, या नकाशामध्ये अति उत्तर भागामध्ये नेमकी कोणती नदी आहे आणि अति दक्षिण भागामध्ये नेमकी नदी कोणती आहे हे आपल्याला इथं विचारलेलं आहे. काय सांगितलेलं आहे, राज्याच्या उत्तर आणि दक्षिण नदीय सीमांचा विचार केल्यानंतर कोणता पर्याय योग्य आहे. मग अति उत्तर भागात नदी कोणती आहे, तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे अति उत्तर भागात आपल्याला नदी पाहायला मिळते नर्मदा. तर अति दक्षिण भागात ज्यावेळेला आपण जातो त्यावेळेला अति दक्षिण भाग म्हणजे सिंधुदुर्ग, आणि या सिंधुदुर्गामध्ये असणारी नदी कुठली मित्रांनो, तर तेरेखोल. यामुळे आपल्याकडे अति उत्तर नर्मदा आणि अति दक्षिण तेरेखोल, त्यामुळे नर्मदा आणि तेरेखोल, तेव्हा पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी आपल्याला बरोबर उत्तर पाहायला मिळतं. त्यामुळे महाराष्ट्राची अति उत्तर अति दक्षिण सीमांचा विचार केला तर पर्याय बरोबर कोणता आहे, तर पर्याय क्रमांक 3 अति उत्तरेकडे असणारी नर्मदा नदी आणि अति दक्षिणेकडे असणारी सिंधुदुर्गातली तेरेखोल नदी ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पुढे राज्यात सर्वाधिक पर्जन्याचे दिवस कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. नीट लक्षात घ्या मित्रांनो, राज्यात सर्वाधिक पर्जन्याचे दिवस कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं विचारलेलं आहे. जिल्हा ही खूप महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. अनेकदा आपल्याला सर्वाधिक पर्जन्याचे दिवस कोणते कोणत्या एरियात असं म्हणलं की उत्तर गगनबावडा लिहायची सवय आहे, पण या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारे शहर तालुका विचारलं नाहीये, तर या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे जिल्हा. आणि त्यानुसार जर आपण बघितलं तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, गगनबावडा, यात गगनबावडा पर्याय कॅन्सल कारण तो जिल्हा नाहीये. मग उरले 3, मग 3 पैकी लक्षात घ्या मित्रांनो, सिंधुदुर्ग नावाचा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये आपल्याकडे महाराष्ट्रात सर्वाधिक पावसाचे दिवस आपल्याला पाहायला मिळतात. साधारण ते 100 प्लस दिवस आहेत, पण अशा प्रकारे 100 प्लस दिवस पाऊस हा आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पडतो. इतर जिल्ह्यांमध्ये तो नक्कीच त्यापेक्षा कमी पडत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक किती, तर 1. त्यानंतर विधान अ, राज्यातील सर्वात मोठा उपसा सिंचन प्रकल्प विष्णुपुरा, राज्यातील सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प जायकवाडी, राज्यातील सर्वाधिक जलसाठा असणारा प्रकल्प उजनी.
तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याकडचा सर्वात मोठा उपसा सिंचन प्रकल्प विष्णुपुरा अगदी बरोबर आहे. गोदावरी नदीवरती आपल्याला हा पाहायला मिळतो. गोदावरी नदीवरती नांदेडमध्ये असणारा हा प्रकल्प आहे विष्णुपुरा नावाचा प्रकल्प, की जो राज्यातला सर्वात मोठा उपसा सिंचन प्रकल्प आहे. त्याचप्रमाणे राज्यातला सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प जो आपल्याला जायकवाडी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे मित्रांनो लक्षात घ्या, राज्यातला सर्वाधिक जलक्षमता जलसाठा असणारा प्रकल्प म्हणजे उजनी, ज्याच्यामध्ये 125 TMC एवढा पाणीसाठा आपल्याला पाहायला मिळतो, जो भीमा नदीवरती असणारा एक महत्त्वपूर्ण प्रकल्प म्हणून आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे हे तीनही पर्याय योग्य आहेत. त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक किती, तर 4, अ ब क हे तीनही काय आहेत तर बरोबर आहेत. ओके, त्यानंतर विधान क्रमांक अ, राज्यातील पर्जन्याची परिवर्तनशीलता पश्चिमेकडून पूर्वेकडे कमी कमी होत जाते. राज्यातील पर्जन्याची परिवर्तनशीलता पूर्वेकडून कमी कमी होत जाते, पूर्वेकडून पश्चिमेकडे कमी कमी होत जाते. आता मित्रांनो या विधानामध्ये आपण जर विचार केला तर आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे परिवर्तनशीलता म्हणजे काय. परिवर्तनशीलता याचा अर्थ काय तर लक्षात घ्या मित्रांनो, कोणताही एरिया जर आपण घेतला तर या एरियामध्ये सरासरी एक विशिष्ट पावसाचं प्रमाण असतं, पावसाचं प्रमाण. ओके, त्यामुळे लक्षात घ्या, सरासरी पावसाचं जे विशिष्ट प्रमाण असतं ते प्रमाण, मग कोणत्याही एरियामध्ये सरासरी पावसाचं प्रमाण हे ठरलेलं आहे, पण या सरासरीपेक्षा ज्या वेळेला पाऊस कमी किंवा जास्त पडतो, सरासरी पावसापेक्षा पाऊस कमी किंवा जास्त पडतो, त्यावेळेस त्याला आपण म्हणतो पर्जन्याची परिवर्तनशीलता. राज्यामध्ये पर्जन्याची परिवर्तनशीलता पाहायला मिळते, पण लक्षात घ्या ही परिवर्तनशीलता मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त पाहायला मिळते, परंतु कोकणामध्ये मात्र मित्रांनो ही सर्वात कमी पाहायला मिळते. त्यामुळे पर्जन्याची परिवर्तनशीलता महाराष्ट्राचा विचार करता मराठवाड्यात सर्वाधिक आणि कोकणामध्ये सर्वात कमी. पण इथं विचारले आपल्याला पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना, त्यामुळे लक्षात घ्या ही दोन्ही विधानं काय असणार आहेत, चुकीची असणार आहेत, कारण मूळतः पर्जन्याची परिवर्तनशीलता वेगवेगळ्या एरियात वेगवेगळी आहे. कोकणामध्ये ती सर्वात कमी आहे आणि ती आपल्याला मराठवाड्यामध्ये मात्र सर्वाधिक प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळे या ठिकाणी उत्तर चुकलेलं आहे किंवा सॉरी दोन्ही विधानं चुकीची आहेत, यामुळे उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. त्यानंतर मित्रांनो पुढचं आहे ते कोकणात आर्द्रता जास्त असल्याचे खालीलपैकी कारण कोणते. तर मित्रांनो लक्षात घ्या, आर्द्रता म्हणजेच काय, तर सिंपल आहे, हवेतील आर्द्रता याचा अर्थ हवेतील बाष्पाचे म्हणजेच हवेतील पाण्याचे पाण्याचे प्रमाण. ओके, मग लक्षात घ्या मित्रांनो, हवेची आर्द्रता म्हणजेच हवेतील बाष्पाचे म्हणजेच पाण्याचे प्रमाण. मग आता आपण जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात सर्वात जास्त आर्द्रता ही कोकणामध्ये पाहायला मिळते. कोकणातली आर्द्रता 50% खाली कधीच जात नाही, ती नेहमी 50% वरच आपल्याला पाहायला मिळते. मग ही आर्द्रता सर्वात जास्त असण्यामागचं कारण काय, तर ते कारण मित्रांनो आहे सागरी किनारपट्टी. या सागरी किनारपट्टीमुळे या ठिकाणी रोजच्या रोज खारे आणि मतलई वारे हे येत असतात. खारे वारे समुद्राकडून जमिनीकडे दिवसा येतात आणि मतलई वारे जमिनीकडून समुद्राकडे रात्री वाहतात. यामुळे या भागातलं तापमान कधीही वाढत नाही, जास्त वाढत नाही आणि कधीही कमी सुद्धा होत नाही. म्हणजे या भागामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे थंडी जाणवणार नाही आणि कुठल्याही प्रकारे उष्णता देखील जाणवणार नाही. तुम्हाला या भागातलं वातावरण सम पाहायला मिळणार, हवामान सम पाहायला मिळणार. आणि त्यामुळे लक्षात घ्या, कोकणात आर्द्रता जास्त असण्यामागचं कारण काय आहे, तर सागरी किनारपट्टी. आणि त्यामुळे या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळणार पर्याय क्रमांक 2, फक्त ब. त्यानंतर राज्यात पडणारा पाऊस खालीलपैकी कोणत्या वाऱ्यांमुळे पडतो असं आपल्याला विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या, या संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर या महाराष्ट्रामध्ये साधारण हा जो सगळा एरिया आहे, या एरियामध्ये पडणारा जो पाऊस आहे हा पाऊस नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे पडतो. ओके, म्हणजे आपण असं म्हणूया की संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पाऊस पडतो नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे, पण महाराष्ट्राच्या या भागामध्ये अतिपूर्व भागामध्ये मात्र जो पाऊस पडतो तो नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे पडतोच पडतो, पण काही प्रमाणामध्ये तो ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे देखील पडतो. ईशान्य मोसमी वारे यामुळे देखील पडतो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बहुतांश जागेवर पडणारा पाऊस हा नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे पडतो, तर अगदी अतिपूर्व भागामध्ये पडणारा पाऊस हा ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे पडतो. यामुळे या ठिकाणी उत्तर असणार आहे अ आणि ब. मग आता अ आणि ब म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे या ठिकाणी आपल्याला उत्तर पाहायला मिळतं. पुढे आहे, खालीलपैकी कोणते तालुके पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतात? तर मित्रांनो लक्षात घ्या, ज्या ठिकाणी प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो, प्रतिरोध प्रकारचा पाऊस ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला काय सापडतं, तर पर्जन्य छायेचा प्रदेश हा आपल्याला पाहायला मिळतो. ओके, सो लक्षात घ्या, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला पर्जन्य छाया किंवा पर्जन्य छायेचा प्रदेश हा आपल्याला पाहायला मिळतो. मग आता लक्षात घ्या, महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सह्याद्री पर्वत आहे. सह्याद्री पर्वताच्या या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो पर्जन्य छायेचा प्रदेश. या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र, या पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग तर मराठवाडा संपूर्ण येतो. ओके, मग आता आपल्याला काय विचारलेलं आहे की खालीलपैकी कोणते तालुके, मग आता पश्चिम महाराष्ट्रातले सगळे तालुके इथे दिलेले आहेत. मग यानुसार जर आपण बघायला गेलो मित्रांनो तर दौंड आणि इंदापूर जे PUNE जिल्ह्यातले तालुके आहेत हे भाग पर्जन्य छायेमध्ये येतात का, तर 100% येतात. जत आणि शिरोळ यापैकी जत हा सांगलीमधला आहे आणि शिरोळ हा आपल्याला कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतो. पण मित्रांनो कोल्हापूर हा कुठल्याही प्रकारे पर्जन्य छायेमध्ये येत नाही, त्यामुळे हे या ठिकाणी चुकीचं असणार आहे. कर्जत जामखेड हे दोन्ही भाग नगर जिल्ह्यामधले आहेत आणि हे दोन्ही पण पर्जन्य छायेमध्ये येतात आणि इथं आहे यापैकी नाही, त्यामुळे उत्तर असणार आहे अ आणि क. दौंड इंदापूर जे PUNE जिल्ह्यातले पर्जन्य छायेमध्ये येणारे प्रदेश, त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यामधले कर्जत जामखेड हे प्रदेश पर्जन्य छायेमध्ये येतात, या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी राहतं, त्यामुळे उत्तर असणार आहे अ आणि क, म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक किती, तर 4. त्यानंतर खालील विधानांवरून योग्य पर्याय ओळखा. अरबी समुद्राला मिळते म्हणजे आपल्याला मित्रांनो या 4 विधानांवरून नदी कोणती आहे ती ओळखायची आहे. तर लक्षात घ्या, ही नदी अरबी समुद्राला मिळते. 2, नदी तेरेखोलची उपनदी आहे. 3, नदी धरणात तयार झालेली वीज गोव्याला पुरवते किंवा नदीच्या धरणात तयार झालेली वीज गोव्याला पुरवली जाते आणि नदीचा उगम कोल्हापुरात होतो. तर अशी कोणती नदी आहे मित्रांनो की जिचा उगम कोल्हापुरात होतो पण ती नदी सिंधुदुर्गातल्या भागातनं प्रवास करून ती नदी अरबी समुद्राला मिळते. त्याचप्रमाणे या नदीवरती जे धरण बांधलेलं आहे त्या धरणात तयार होणारी वीज ही गोव्याला जाते. मग अशी कुठली नदी आहे? तर लक्षात घ्या, यामध्ये मित्रांनो तिल्लारी नावाची नदी आणि तिल्लारी प्रकल्प जो अत्यंत महत्त्वाचा आहे. या तिल्लारी नदीचा जर विचार केला तर नदीचा उगम होतो कोल्हापूरमध्ये, पण मित्रांनो ही नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते तेरेखोलच्या खाडीतनं. त्याचप्रमाणे या नदीच्या धरणावरती, नदीचं धरण देखील तिल्लारी नावानेच आहे आणि या तिल्लारी धरणामध्ये जी वीज आपण तयार करतो ती वीज गोवा राज्याला पुरवली जाते. त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढे बघा, विधान अ, राज्यात सर्वाधिक पर्जन्यमान जुलै महिन्यामध्ये होतं आणि राज्यात सर्वाधिक तापमान मे महिन्यामध्ये आहे. आता मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 4 ऋतू असतात. या 4 ऋतूंपैकी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आणि परतीचा मान्सून यापैकी उन्हाळ्यामध्ये तापमान जास्त असतं, पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस पडतो. पण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेला तापमान जास्त असतं त्यावेळेला सर्वाधिक तापमान कोणत्या महिन्यामध्ये, तर ते महाराष्ट्रात मे महिन्यामध्ये पाहायला मिळतं. आणि पावसाळ्यात ज्यावेळेला पाऊस पडतो त्यावेळेला महाराष्ट्रात कोणत्या महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण सर्वात जास्त असतं, तर मित्रांनो ते आपल्याला जुलै महिन्यामध्ये पाहायला मिळतं. त्यामुळे दोन्ही विधानं बरोबर आहेत, म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक किती, तर 3. पुढे आहे, राज्यातील सर्वाधिक नद्यांमध्ये आढळणारी जलप्रणाली खालीलपैकी कोणत्या प्रकारची असते? आता मित्रांनो आपल्याला माहिती आहे जलप्रणाली, जलप्रणाली म्हणजे काय, तर जलप्रणाली याचा अर्थ आपल्याकडची जी मुख्य नदी आहे ती मुख्य नदी, सहाय्यक नदी किंवा असं म्हणूया मुख्य नदी, त्यानंतर उपनदी, त्यानंतर सहाय्यक नदी, त्यानंतर ओढे, नाले, ओके, या सर्वांचा एक विशिष्ट जो क्रम असतो, या सर्वांचा एक विशिष्ट क्रम आहे. हा जो क्रम आहे मित्रांनो याला आपण काय म्हणतो, तर नदीची जलप्रणाली असं आपण म्हणतो. मग या जलप्रणाल्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, वृक्षाकार, समांतर, केंद्रत्यागी, केंद्रोत्सारी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जलप्रणाल्या किंवा अनिश्चित अशा जलप्रणाली आपल्याला पाहायला मिळतात. मग राज्यामध्ये ज्या नद्या आढळतात या नद्यांमध्ये सर्वात जास्त जलप्रणाली कोणत्या प्रकारची आढळते, तर लक्षात घ्या मित्रांनो, ती आपल्याला समांतर प्रकारची जलप्रणाली पाहायला मिळते. कारण आपण ज्या वेळेला राज्याचा विचार करतो त्यावेळेला त्या राज्यात या ठिकाणी असणारा सह्याद्री, या सह्याद्रीमध्ये असणारी इथं सातमाळ अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट आणि या ठिकाणी असणारा शंभू महादेव. तर लक्षात घ्या, इथून एक नदी वर जाते तापी नावाची, गोदावरी, भीमा, कृष्णा. यामुळे काय होतं मित्रांनो, या नद्या एकमेकांना समांतर प्रवास करतात आणि कोकणात असणाऱ्या सर्व प्रकारच्या नद्या या देखील एकमेकांना समांतर प्रवास करतात. यामुळे महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची जलप्रणाली ही सर्वाधिक सापडते, तर ती मित्रांनो समांतर प्रकारची. आणि त्यामुळे उत्तर काय असणार आहे या ठिकाणी, तर पर्याय क्रमांक 2 हे आपल्याला पाहायला मिळणार. ओके, त्यामुळे उत्तर असणार पर्याय क्रमांक 2. पुढे आहे खालीलपैकी भूपृष्ठीय जल कोणते? आता मित्रांनो आपल्याला विचारलेलं आहे भूपृष्ठीय जल, तर लक्षात घ्या जल हे दोन प्रकारचं असतं, एक पृष्ठीय जल आणि दुसरं भूपृष्ठीय जल.
ओके, आता पृष्ठीय जल म्हणजे काय? तर पृष्ठीय जल म्हणजेच भूभागावरील आणि भूपृष्ठीय जल म्हणजे काय मित्रांनो, तर भूभागाच्या खालील. ओके, मग आता पृष्ठीय जल जे आहे या पृष्ठीय जलमध्ये तुम्हाला नदी, सरोवर, तळे, तलाव या गोष्टी किंवा उपनदी या सर्व प्रकारच्या गोष्टी पाहायला मिळतात. पण भूपृष्ठीय जल यामध्ये मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतं काय, तर बोर, त्याचप्रमाणे विहीर. मग यामध्ये आढळणारं जे पाणी आहे ते आहे भूपृष्ठीय जल. त्यामुळे आपल्याला विचारलं इथं भूपृष्ठीय जल कोणते, तर नदी नाही, सरोवर नाही, उपनदी नाही, तलाव नाही, मग काय, फक्त विहीर. आणि त्यामुळे उत्तर असणार आहे फक्त ई, पर्याय क्रमांक किती, तर 4. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे आपल्याकडचा तो आहे विदर्भामध्ये तलाव सिंचन मोठ्या प्रमाणात आहे, पश्चिम महाराष्ट्रात कालवा सिंचन मोठ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, ह्याचे उत्तर आपल्याला 100% माहीत असणार आहे की विदर्भामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात तलाव सापडतात. पूर्व विदर्भामध्ये प्रचंड प्रमाणात तलाव असल्यामुळे त्या ठिकाणी कृषी उत्पादनासाठी जे सिंचन आपण करतो ते तलावाच्या माध्यमातून करतो आणि त्यामुळे विदर्भात तलाव सिंचन ही संकल्पना मोठ्या प्रमाणात आहे. तर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर नद्यांचं प्रमाण जास्त आहे, नद्यांवरती धरणांचं प्रमाण जास्त आहे, नद्यांवरती धरणांचं प्रमाण जास्त असल्यामुळे कालव्यांचं प्रमाण जास्त आहे आणि या सर्वांमुळेच एकंदरीत आपल्याकडे मोठ्या प्रमाणात कालवा सिंचन पाहायला मिळतं. आणि त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, विदर्भात तलाव सिंचन मोठ्या प्रमाणात तर पश्चिम महाराष्ट्रात कालवा सिंचन मोठ्या प्रमाणात, दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर खालील विधानांपैकी अयोग्य विधान कोणते आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी अयोग्य विचारलेले आहे, त्याला तुम्हाला गोल करून घ्यायचंय, जेणेकरून खालचे विधानं वाचत असताना परत प्रॉब्लेम येत नाही. तुषार सिंचनाला विजेचा खर्च जास्त येतो, ठिबक सिंचनामुळे तणांचं प्रमाण कमी होतं, तुषार सिंचनाचा वापर ऊसासाठी होतो. आता लक्षात घ्या, तुषार सिंचनाला विजेचा खर्च जास्त येतो, बरोबर आहे का? तर अगदी बरोबर आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण विचार करताना विचार काय करणार आहे, ठिबक आणि तुषार. आता ठिबक आणि तुषार यामध्ये जर बघितलं तर याच्यात विजेचा वापर कुठंच नाहीये, पण तुषारमध्ये मात्र तुम्हाला पाण्याचे फवारे सोडायचे आहेत, त्यासाठी प्रेशर लागणार आहे आणि त्यामुळे तिथं तुम्हाला 100% विजेचा वापर करावा लागतो. त्यामुळे ठिबकमध्ये विजेचा वापर नाहीये पण तुषारमध्ये आहे.
त्यानंतर ठिबक सिंचनामुळे तणांचं प्रमाण कमी होतं. ॲक्च्युअल ज्या ठिकाणी पाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी पाणी ठिबक सिंचनामुळे गेल्यामुळे त्या भागामध्ये कुठल्याही प्रकारे तण उगत नाहीत आणि म्हणून तणांचं प्रमाण ठिबक सिंचनामुळे कमी होताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे हेही विधान बरोबर आहे. मग खाली आहे तुषार सिंचनाचा वापर ऊसासाठी होतो. तर मित्रांनो, हे आपल्याला बऱ्यापैकी माहीत असणारच आहे की ऊस या पिकासाठी कुठल्याही प्रकारे तुषार सिंचनाचा वापर न होता ठिबक सिंचनाचा वापर होतो. त्याच्यामुळे या ठिकाणी चुकीचं विधान काय असणार आहे तर हे, म्हणून क हे चुकीचं आहे, अयोग्य आहे. मग क कुठं आहे? पर्याय क्रमांक 3. मग उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फक्त क. त्यानंतर महाराष्ट्रातील नदी खोऱ्यांबाबत आपल्याला विचारलेलं आहे योग्य विधान ओळखा. तर लक्षात घ्या, राज्यात कृष्णा नदी खोरे चौथ्या क्रमांकाचं आहे. राज्यात नर्मदा नदी खोऱ्याचे क्षेत्र सर्वात कमी आहे. कोकण नदी खोऱ्याचे क्षेत्र 10% आहे. राज्यात गोदावरी नदी खोऱ्याचे क्षेत्र सर्वाधिक आहे. तर नदीबाबत वेगवेगळे विधानं दिलेले आहेत, संदर्भ एकच आहे पण वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेले आहेत. आता लक्षात घ्या, राज्यामध्ये जे नद्यांचे खोरे आहेत यामध्ये जर आपण पहिला नंबर घेतला तर तो अर्थात गोदावरीचा आहे. दुसरा जर नंबर आपण घेतला तर तो तापी पूर्णा याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर आपल्याला भीमा पाहायला मिळते. त्याच्यानंतर मग आपल्याला कृष्णा पाहायला मिळते आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला कोकण या गोष्टी पाहायला मिळतात. मग लक्षात घ्या, आपल्याकडे गोदावरी सर्वात जास्त आहे, अगदी बरोबर आहे. किती टक्के आहे? 49% आहे. आपल्याकडे भीमा आणि कृष्णा हे एकत्रित देशात जरी असलं तरी पण राज्यात मात्र हे दोन वेगळे आणि अशा वेळेला कृष्णा हा चौथ्या क्रमांकाचं नदी खोरं आहे, अगदी बरोबर आहे. त्याचप्रमाणे राज्यात नर्मदा नदी खोरे सर्वात कमी आहे, अगदी बरोबर आहे. नर्मदा नदी खोरं हे केवळ 0.5% आहे. त्याचप्रमाणे कोकण नदी खोऱ्याचं प्रमाण 10%, अगदी बरोबर आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याकडे गोदावरी नदी खोऱ्याचं क्षेत्र सर्वाधिक आहे, तर आपल्याला माहितीच आहे 49% जे सर्वाधिक क्षेत्र आहे गोदावरी नदी खोऱ्याचं. त्यामुळे या ठिकाणी चारही विधानं काय आहेत, बरोबर आहेत. त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 अ ब क ड. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे आहे, राज्यात खालीलपैकी कोणत्या नद्यांमध्ये बिहड हे भूरूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. आता लक्षात घ्या मित्रांनो, बिहड म्हणजे काय, तर बिहड यालाच थोडक्यात आपण नाव देतो रांजण खळगे. काय नाव देतो मित्रांनो? रांजण खळगे. बिहड म्हणजे रांजण खळगे. त्यामुळे राज्यात बिहडचं प्रमाण सर्वात जास्त कुठं आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या, बिहड हे सर्वाधिक प्रमाण आपल्याला तापी नदीमध्ये पाहायला मिळतं. तापी नदी ही खानदेशामधनं प्रवाहित होते. पहिल्यांदा ती सातपुड्यामध्ये उगम पावते, कालांतराने ती सातपुड्यातल्या बुऱ्हाणपूर खिंडीतनं महाराष्ट्रात येते, खानदेशातनं प्रवाहित होते आणि या भागामध्ये बिहडचं प्रमाण आपल्याला सर्वाधिक पाहायला मिळतं.
बिहड हे नर्मदा नदीमध्ये पण मोठ्या प्रमाणात आहेत, पण आपल्याला विचारले की राज्यात, मग राज्यात जर विचारलं तर मात्र उत्तर काय असणार आहे? तापी. आपल्याला नुसतं विचारलं असतं की कोणत्या नद्यांमध्ये बिहड हे भुरूप मोठ्या प्रमाणात आहे, मग उत्तर आलं असतं नर्मदा. यामुळे लक्षात घ्या, जसं विचारलं त्याप्रमाणे उत्तर आपलं बदललं गेलं पाहिजे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यानुसार उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. कोकणातील खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यांमध्ये लोह खनिज हे खनिज मोठ्या प्रमाणामध्ये सापडतं? आता लक्षात घ्या मित्रांनो, कोकण किनारपट्टीचा जर आपण विचार केला तर या कोकण किनारपट्टीवर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये सापडतं बॉक्साईट, त्याचप्रमाणे आपल्याला सापडतं मँगनीज, त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला सापडतं लोह खनिज. ओके, आता यातलं बॉक्साईट हे उत्तरेकडून दक्षिणेकडे सर्वत्र सापडतं, मँगनीज हे देखील बऱ्यापैकी प्रमाणात आपल्याला तळ कोकणात सापडतं, लोह खनिज हे केवळ तळ कोकणामध्ये सापडतं, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये. मग आता लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला दिलेलं नदीचं खोरं, मग वैतरणा, उल्हास, आचरा, आंबा या चार नद्या दिलेल्या आहेत. मग यापैकी तळ कोकणामध्ये कोणती नदी आहे? तर ती नदी एकमेव आचरा. आणि त्यामुळे सिंधुदुर्गामध्ये असणारी ही जी आचरा नदी आहे या नदीच्या खोऱ्यामध्ये लोह खनिजाचं प्रमाण सर्वात जास्त आहे आणि त्यामुळे उत्तर असणार आहे आचरा. नद्यांच्या माध्यमातून खनिज आणि खनिजांच्या माध्यमातून नद्या असे प्रश्न पेपरला आलेले आहेत, येऊही शकतात, त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो. पुढे आहे विधान अ, पठारावरील नद्या विकासाच्या प्रौढावस्थेत असतात आणि कोकणातल्या नद्या विकासाच्या युवा अवस्थेमध्ये असतात. आता तुम्ही म्हणाल प्रौढ अवस्था आणि विकासाची युवा अवस्था म्हणजे काय, तर लक्षात घ्या, नदी ज्यावेळेला प्रवाहित होते त्यावेळेला या नदीमध्ये क्षरणक्रिया मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. ओके, त्यामुळे लक्षात घ्या, क्षरणक्रियेचं प्रमाण जास्त, नदी युवा, क्षरणक्रियेचं प्रमाण कमी, नदी वृद्ध. आणि यामुळे आपण जर नीट विचार करायला गेलो तर आपल्याला असं पाहायला मिळतं की नदीच्या क्षरणक्रियेमध्ये आपण पठारावरती विचार केला तर पठारावरती क्षरणक्रिया ही कमी राहते आणि कोकणामध्ये ज्या ठिकाणी उंच सखल भाग खूप जास्त आहे त्या ठिकाणी क्षरणक्रिया ही आपल्याला जास्त पाहायला मिळते. त्यामुळे क्षरणक्रिया जास्त, नदी युवा, क्षरणक्रिया कमी, नदी प्रौढ. आणि त्यामुळे पठारावरील नद्या विकासाच्या प्रौढावस्थेत असतात, विधान बरोबर आहे, आणि कोकणातल्या नद्या विकासाच्या युवा अवस्थेमध्ये असतात, हेही विधान बरोबर आहे. त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, अ ब योग्य. त्यानंतर पुढचा आहे मित्रांनो, शेवटचा प्रश्न आपला, विधान अ, महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भात बहुतांश नद्या दक्षिण वाहिनी आहेत आणि महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भाचा उतार दक्षिणेकडे आहे. मित्रांनो, दोन विधान आहेत, दोन्ही विधानांचा एकमेकांबरोबर संबंध आहे. आपण जर बघितलं महाराष्ट्राच्या अतिपूर्व भागात आपण गेलो तर त्या भागामध्ये पूर्व विदर्भ किंवा महाराष्ट्राचं पूर्व पठार या भागातला उतार हा उत्तरेकडून दक्षिणेकडे आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळेच या भागामध्ये असणारी वर्धा, वैनगंगा, प्राणहिता या नद्या उत्तरेकडून दक्षिणेकडे प्रवाहित झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे लक्षात घ्या, अ हे बरोबर आहे, ब हे बरोबर आहे. फक्त महत्वाचा मुद्दा एकच आहे की बाबा रे या ठिकाणी ब हे अ चं काय योग्य कारण आहे. म्हणजे विदर्भातल्या बहुतांश नद्या दक्षिण वाहिनी आहेत, का आहेत? कारण त्याचा उतार दक्षिणेकडे आहे. त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक काय 2, विधान अ ब योग्य, ब हे अ चे योग्य कारण आहे. सो या पद्धतीने मित्रांनो आपला हा जो महाराष्ट्राचा हवामान, नदी प्रणाली, त्याचप्रमाणे आपल्याकडचं जलसिंचन असा आपला हा जो सहावा टॉपिक आहे हा सहावा टॉपिक इथे पूर्ण झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा पुढच्या टॉपिकसह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.